हरे कृष्णा, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण मलाई पनीरची रेसिपी पाहणार आहोत. तर फक्त घरच्या घरी जे आपलं नेहमीचं जे दूध येतं, परंतु हे जे फुल फॅट फुल फॅटचं दूध हवं आहे आणि इथे कुठल्याही प्रकारची साय न काढता आपण जर हे पनीर बनवलं तरच आपलं मलाई पनीर तयार होणार आहे. ठीक आहे, तर इथे मी व्हिनेगर घेतलेलं आहे, एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, एक लिटर फुल फॅटचं दूध जे गाईचं दूध आहे ते मी इथं तापायला ठेवलेलं आहे. दूध छान उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे व्हिनेगर आहे पाण्यात मिक्स करून ठेवलं होतं ते सोडून द्यायचं. ठीक आहे, एक पाच मिनटं पुन्हा दूध आपल्याला हलवायचं आहे, ठेवायचं आहे उकळायला. पहा इथे या पद्धतीने मी व्हिनेगर टाकलं आहे आणि दूध आपण असं अशा पद्धतीने फोडून घेऊया. ठीक आहे, आणि गॅस बंद करून द्यायचा. एका एका बाउलमध्ये आपण हे जे दूध आहे फा फाडलेलं दूध आहे ते आपण काढणार आहोत. तर इथे आपण काय केलं आहे, सर्वप्रथम एक स्वच्छ कपडा धुवून घेतलेला आहे, जाळीदार कपडा, ज्याच्यामध्ये आपल्याला हे फाडलेलं जे ह्याचं पनीर आहे ते इथे आपण करणार आहोत. ठीक आहे, तर या पद्धतीने मी जे दूध हे केलं होतं ते इथे घेतलेलं आहे. पूर्ण हे दूध छान फाडलेलं आहे. या पद्धतीने आपण वरून देखील दुसरं पाणी टाकलेलं आहे चांगलंवालं, म्हणजे जेणेकरून जो व्हिनेगरचा थोडासा आंबट वास आपल्या पनीरमध्ये येत नाही. ठीक, या पद्धतीने आपण संपूर्ण दूध ह्या ह्याच्यामध्ये फाडलेलं दूध आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. छान पोटली बांधून ठेवायची आहे आणि इथे फक्त एक दहा ते पंधरा मिनटं असं त्याच्यावर काहीतरी जड असं दाबून ठेवायचं, म्हणजे पनीर छान सेट होतं. बघा इथे मी असा जुगाड केलेला आहे. <laughs> तर इथे तुम्ही जर जा जड असं पोळपाट असेल तर ते देखील ठेवू शकता, म्हणजे पनीरला देखील आकार छान येईल. तर माझ्याकडे जड नव्हतं ते, म्हणून मी आपलं हलक्या ह्याने इथे हे ठेवलेलं आहे. त्याच्यावर तवा ठेवला, त्याच्यावर एक छोटासा दगड ठेवला. ह्या पद्धतीने काहीतरी जड पदार्थ ठेवण्याचा पदार्थ प्रयत्न केला तर अशा पद्धतीने आपलं पनीर मलाई पनीर तयार आहे घरच्या घरी. फक्त एक पंधरा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण पनीर तयार करू शकतो. हे पहा, खूप सॉफ्ट आणि छान झालेलं आहे. तर या पनीरपासून तुम्ही भरपूर सारे पदार्थ बनवू शकता. पनीर मसाला बनवू शकता, पनीर व्हेज पुलाव बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही